नमस्कार, मी राजरत्न जोंधळे. Punit Balan Group प्रस्तुत गणेशोत्सव स्पेशल या TOP NEWS MARATHIच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. पुण्यातील गणेशोत्सव हा केवळ पुण्यातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर देशभरामध्ये आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. आणि याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपण पुण्यातील अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात यांच्यासोबत आहोत. अण्णा, तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये सर्वात आधी खूप खूप स्वागत.
TOP NEWS MARATHIच्या सर्व प्रेक्षकांचं व गणेश भक्तांचं मी मंडई मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि आपलंसुद्धा सगळ्यांचं स्वागत करतो.
अण्णा, आपण बघतोय की अखिल मंडई मंडळ हे खूप जुनं मंडळ आहे. एकंदरीत या मंडळाचा इतिहास कसा राहिलेला आहे?
14 सप्टेंबर 1894ला या गणपतीची सुरुवात झाली, स्थापना झाली. साधारण 130 वर्षापूर्वी याची स्थापना झाली. मंडळाचे संस्थापक डोंगरे पैलवान हे मंडईतले मोठे व्यापारी. त्या व्यापाऱ्यांनी हा गणपती स्थापित अशा कारणासाठी केला. तुळजाभवानीचं मंदिर आपल्या सर्वांना सर्वश्रुत आहे. त्या तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये खाली आपण जेव्हा पायऱ्या उतरतो तेव्हा त्याच्यासमोर यज्ञमंडप आहे. यज्ञमंडपाच्या कळसामध्ये शारदा गजाननाची मूर्ती आहे, अगदी इतिहासकालीन आहे ती. तर त्या मूर्तीला आमचे संस्थापक नवस बोलले की मला मूलबाळ होऊ दे, मी असाच गणपती पुण्यामध्ये स्थापित करून घेईन. त्यानंतर यथावकाश त्यांना मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर त्यांनी गणपतीच्या कलाकार बनवणाऱ्या कलाकाराचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तर पूर्वी राजा महाराजांकडं कलाकार हे आश्रित असायचे, वेगवेगळी कामं करायचे. तसेच सांगलीचे राजे पटवर्धन यांच्याकडं लेले नावाचे आर्टिस्ट होते. त्या आर्टिस्टला यांनी विनंती केली, पटवर्धन महाराजांना विनंती केली. त्यानुसार हा गणपती सांगलीमध्ये बनवण्यात आलेला. शारदेसह गणपती उजव्या सोंडेचा ही भारतातली एकमेव मूर्ती आहे. अशी मूर्ती तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. आणि त्या काळामध्ये इको फ्रेंडली असलेली मूर्ती ही आपल्याला पाहायला मिळते. आता लोक इको फ्रेंडली करतात, परंतु त्यावेळेला कागदाचा लगदा, भुसा या अनेक गोष्टींपासून ही मूर्ती बनवण्यात आलेली आहे. गेली 130 वर्ष आम्ही मूर्तीला अगदी जीवापाड जपतो. आमच्या आधीच्या पिढीने जपली, त्याच्या आधीच्या पिढीने जपली आहे. आमच्या 3-3 4-4 पिढ्या या ठिकाणी गणेशोत्सवाचं काम करतात. मंडईतल्या गोरगरीब व्यापाऱ्यांचा हा गणपती आहे, ज्यांचं पूर्वी हातावरती पोट असायचं, अशा व्यापाऱ्यांचा, बंधू भगिनींचा हा गणपती आहे आणि सर्वजण मनापासून त्या गणपतीवरती प्रेम करतात.
अण्णा, आपण बघतो की लोकमान्य टिळकांनी भारताला स्वातंत्र्य मिळावं यासाठी राष्ट्रीय एकात्मतेची भावना ही नागरिकांमध्ये जागरूक असावी यासाठी गणेशोत्सव सुरुवात केला होता. आता या गणेश मंडळाचं जे स्वरूप आहे हे सामाजिक स्तरावरती पसरलेलं आहे, काय सांगाल?
हां, अगदी आहे.
नाही, निश्चितच त्या काळातला हेतू गणपती स्थापन करण्याचा किंवा सार्वजनिक उत्सव सुरू करण्याचा लोकमान्य टिळकांचा वेगळा हेतू होता. लोकमान्य टिळकांनी स्थापन केल्याच्या आधी एक वर्ष, साधारण 1892ला भाऊसाहेब रंगारी यांनी हा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्याच्यानंतर मग लोकमान्य टिळकांनी त्यांच्या सहकार्यांनी सगळ्या सार्वजनिक गणेशोत्सव अशा कारणासाठी केला की त्यावेळेला स्वातंत्र्यपूर्व काळ होता. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये आणि स्वातंत्र्य मिळण्यासाठी लोकांनी सगळ्या एकत्र आलं पाहिजे म्हणून हा उत्सव साजरा करायचा प्रयत्न केला. त्यावेळेला उत्सवाला इंग्रजांचा विरोध नसायचा. उत्सवाच्या निमित्ताने सगळेजण एकत्र येऊन स्वातंत्र्य चळवळीत त्यांचा सहभाग असावा. वेगवेगळे मेळे या ठिकाणी व्हायचे, आपल्या पुणे शहरामध्ये व्हायचे आणि हा शक्यतो मध्यवस्तीचा भाग आहे. मंडई हे त्यावेळेला राजकारणाचं, समाजकारणाचं केंद्रबिंदू होतं, अजूनही आहे. तर या केंद्रबिंदूमध्ये वेगवेगळे मेळे व्हायचे. अगदी देशाचे महात्मा गांधींसह अनेक मंडळींनी इथं मेळ्यामध्ये येऊन मार्गदर्शन केलंय आणि स्वातंत्र्य चळवळीला त्याचा हातभार लागलाय. ह्या उत्सवातनं अनेक कार्यकर्ते तयार झाले, तर महिला असतील, पुरुष असतील, ज्यांनी स्वातंत्र्यासाठी खूप मोठा हातभार लावला. आणि आत्ताचा उत्सव म्हणता येतं तो आता स्वातंत्र्याचं कारण नाही आहे, परंतु सामाजिक कार्य बघितलं गेलं तर प्रत्येक मंडळाचं उत्तम क्वालिटीचं सामाजिक कार्य आहे. तुम्ही जर बघितलं तर एखादी काय अडचण आली, म्हणजे आजारपणाचा असेल, कुठं आग लागली, कुठं काय एखादं घर पडलं, तर सगळ्यात पहिला धावून जाणारा कार्यकर्ता हा गणपती मंडळाचा आहे. तुम्ही ते कुणालाही विचारा, मार्क करा, त्याच्यावर ते अभ्यास करा, अत्यंत प्रामाणिकपणे आणि निस्वार्थीपणे गणपती मंडळाचा कार्यकर्ता धावून जातो. आता अनेक शिबिरं घेतली जातात, रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, या माध्यमातून लोकांची सेवा कशी घडेल याच्याकडं सर्व गणपती मंडळ प्रामाणिकपणे लक्ष देतात. पूर्वीचा गणेशोत्सव, आत्ताचा गणेशोत्सव यात फरक आहे, तो हाच आहे एवढा.
अण्णा, आपण बघतो की जसं तुम्ही सांगितलं की पूर्वीचा गणेशोत्सव आणि आताचा गणेशोत्सव खूप फरक आहे. आपलं मंडळ खूप जुनं गणेश मंडळ आहे. ही गणेश मंडळ जी आहे ती जुनी परंपरा कसं जपतं?
जुनी परंपरा जी आहे त्या जे धार्मिकता ज्याला म्हणतो आपण, त्या धार्मिक पद्धतीनेच हा गणेशोत्सव साजरा होतो. याच्यामध्ये होम हवन असेल, पूजा असेल, पूर्णपणे धार्मिकतेने हा उत्सव साजरा होतो. आपल्या मंडपामध्ये लोक खूप लांबून, देशातून, परदेशातून दर्शन घेण्यासाठी येतात. उत्तम क्वालिटीचं आपलं कलाकार डेकोरेशन करत असतात. डेकोरेशन पाहण्यासाठी पेक्षा जास्त गणपतीचं दर्शन घेण्यासाठी खूप लांबून लांबून लोक या ठिकाणी येतात.
अण्णा, आपण बघतोय की म्हणजे मंडईचा जो गणेश मंडळ आहे तिथं डेकोरेशनची खूप चर्चा होते.
हो,
हे डेकोरेशनचं यावर्षी आपण वेगळं काहीतरी केलं पाहिजे, हे कधी नियोजन ठरतं सगळं?
हे खरं तर खरं सांगायचं तर आम्ही कलाकारावरती सोडतो, कारण कलाकाराला स्वतःची कला दाखवण्याची संधी आपण मंडळाच्या वतीने देत असतो. पूर्वीच्या काळी मी लहान होतो, मला आठवते, प्रभात फिल्म स्टुडिओ जे, त्या फिल्म स्टुडिओचे पालकर म्हणून कलाकार होते, त्यांचे सर्व सहकारी असतील, ते उत्तम क्वालिटीचं काम डेकोरेशनचं इथं करायचे. कालांतराने कलाकार बदलत गेले. त्यानंतर मुंबईच्या RK स्टुडिओचे रंगराजन म्हणून होते आर्ट डायरेक्टर, ते रंगराजन या ठिकाणी येऊन स्वतःच्या हाताने डेकोरेशन करायचे. उत्तम क्वालिटीचं डेकोरेशन व्हायचं. आता विवेक खटावकर असतील, जीवन रणधीर असतील, यांनीसुद्धा एक मोठे कलाकार आहेत पुण्यातले, यांनीसुद्धा चांगली कला सादर केली. त्याचबरोबर आता गेली 15-20 वर्ष विशाल ताजनेकर म्हणून आहेत, राहणार मुख्य मूळचे पुसदचे आहेत, विदर्भातले, पण ते आता स्थायिक पुण्यात झालेत. ती गेली 15 एक वर्ष ते काम करतात. आम्ही त्यांच्यावरती सगळं सोपवतो. स्वतःची कला दाखवायची, स्वतःच्या प्रेस्टीजसाठी ते उत्तम क्वालिटीचं काम करतात. आम्ही त्यांच्या कलाकाराच्या कुठल्याही कामामध्ये आम्ही ढवळाढवळ करत नाही, त्यामुळं ते काम अजून देखणं होत जातं.
अण्णांसोबत ही चर्चा अशी सुरू राहणार आहे. तत्पूर्वी घेऊयात एक छोटासा break.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Punit Balan Group प्रस्तुत गणेशोत्सव स्पेशल या TOP NEWS MARATHIच्या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत अण्णा थोरात. अण्णा, आपण आता चर्चा केली की जो इथला देखावा असतो हा खूप वेगळा देखावा असतो. आपण जे काही क्रेडिट आहे ते कलाकारांना दिलेलं आहे की आम्ही कलाकारांना मुक्त सांगतो की तुम्हाला जे करायचंय ते करा.
निश्चित निश्चित.
परंतु हे नियोजन कसं ठरतं? म्हणजे आपल्याला हा देखावा तयार करायचा असेल तर आपल्याला एवढा वेळ लागतो, हे सगळं नियोजन कसं ठरत असतं?
साधारण आपला 60 बाय 90चा मांडव असतो, त्याची उंची जवळजवळ 30 फुटाची असते. तर याचं नियोजन आम्ही कलाकाराबरोबर मीटिंग घेऊन, तो आम्हाला स्केचेस दाखवतात कलाकार, परंतु त्या स्केचेसमध्ये आम्हाला जे योग्य वाटतं की बाबा आता ह्यावर्षी तुम्ही हे करा, त्याप्रमाणे विशाल ताजनेकर व त्यांचे सहकारी ते काम करायला सुरुवात करतात. 1 ते सव्वा महिना आधी काम चालू होतं आणि त्याचं उत्तम प्रतिबिंब तुम्हाला गणेशोत्सवामध्ये पाहायला मिळेल.
आणि विषय कधी ठरतो?
विषय कमीत कमी एक महिना अगोदर, त्याच्या अगोदर कुणालाच वेळ नसतो खरं सांगायचं म्हणजे. गणपती आला की एक उत्साह येतो, महिना 2 महिने सगळे कार्यकर्ते कलाकार इथं राबत असतात. कार्यकर्ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राबत असतात आणि चांगलं सहकार्य असतं त्यांना.
अण्णा, म्हणजे बाप्पांची इथली जी मूर्ती आहे त्या मूर्तीचं वैशिष्ट्य काय?
ते वैशिष्ट्य मी सांगितलं, उजव्या सोंडेची शारदेसह असलेली गणपतीची मूर्ती. ही मूर्ती तुम्हाला भारतामध्ये एकमेव मूर्ती आहे. अशी मूर्ती तुम्हाला कुठं बघायलाच मिळणार नाहीये. आणि त्या काळातली ती इको फ्रेंडली मूर्ती म्हणून मी मगाशीच सांगितलं आपल्याला, ती उत्तम क्वालिटीची, तिची जपणूक आम्ही अगदी चांगल्या पद्धतीने करतो. वर्षातनं एकदा ती मूर्ती पालकरांची मुलगी आता बघते, पालकर गेल्यानंतर त्यांचा नातू बघतो, तिचे मिस्टर बघतात. ती मूर्ती पूर्ण घासून तिचा रंग पूर्व ऑइल पेंट आपण देतो, ऑइल पेंट पूर्ण काढला जातो आणि ऑइल पेंट काढल्यानंतर परत पहिल्यापासून त्याचं रंगकाम चालू होतं. त्यामुळे त्याची जपणूक आम्ही पूर्णपणे करतो.
अण्णा, आपण बघतोय की गणेश मंडळ जे आहे ते फक्त गणेश उत्सवामध्ये काम करत नाही, तर ते वर्षभर काम करत असतात. असं अखिल मंडई मंडळ वर्षभर काय काम करतं एकंदरीत सामाजिक?
आता आपली सामाजिक कार्य बघायची झाली मंडळाच्या वतीने तर पूर्वीच्या काळी देशासाठी काम केलं जायचं मंडळाच्या वतीने. म्हणजे कुठं युद्ध पेटले, कुठं काही अडचणी झाल्या तर मंडईतल्या कार्यकर्त्यांकडं, मंडईतल्या व्यापाऱ्यांकडनं भरभरून मदत केली जायची, म्हणजे गव्हर्नमेंटला मदत केली जायची. त्याच्यानंतर 1974ला 19 नोव्हेंबर 1974 इंदिरा गांधींचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने 50 पैशामध्ये झुणका भाकर हे आपण सुरू केलं. त्या काळामध्ये 72-73 साली खूप मोठा दुष्काळ पडला होता महाराष्ट्रात. लातूर, उस्मानाबाद, सोलापूर या सर्व ठिकाणावरनं मोठ्या प्रमाणात दुष्काळग्रस्त लोक पुण्या मुंबईमध्ये शिफ्ट झाले. त्यावेळेला असं लक्षात आलं, यांना नोकरी तर मिळते, हमाली करतायत, पडेल ते काम करतायत, परंतु येणाऱ्या पैशामधून, येणाऱ्या उत्पन्नामधून जवळजवळ 70% पैसे त्यांचे खाण्यावारी जातात. म्हणजे अन्न तर पोटात गेलंच पाहिजे. त्या 70%मध्ये 30%मध्ये त्यांनी काय भागवणार? इथलं राहणं, इथलं भाडं असेल आणि तुमच्या गावाकडच्या घरच्या लोकांना काय पाठवणार, अशा अडचण दिसत होती. माझे वडील आप्पासाहेब थोरात यांनी त्यावेळेला विचार केला की ह्या लोकांची खाण्याची भ्रांत आपण मिटवली पाहिजे, म्हणून 50 पैशामध्ये झुणका भाकर केंद्र या ठिकाणी चालू केलं आणि ते उत्तम प्रकारे चालू होतं. अगदी भारताचे उपराष्ट्रपती BD जत्तींपासून सगळ्यांनी त्याला व्हिजिट दिली आहे. तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, मनोहर जोशी मुंबईचे महापौर होते शिवसेनेचे. माझ्या वडिलांचे अगदी घरोब्याचे संबंध होते त्यांचे. तर त्यांनी इथे येऊन बघितलं की नक्की हा प्रकार काय आहे. 2 दिवस त्यांनी मुक्काम केला, त्याच्यावरती अभ्यास केला आणि मग शिवसेनेनी महाराष्ट्रभर झुणका भाकर केंद्र चालू केलं. पण त्याची पूर्व सगळ्यात पहिलं झुणका भाकर केंद्र आपल्या इथं चालू झालं. त्याच्यानंतर आपण पुस्तक पतपेढी चालवायचो. अगदी पहिलीपासून कॉलेजपर्यंतच्या मुलांना इथं पुस्तकं मोफत दिली जायची आणि तुमचं शिक्षण झालं त्या वर्षाचं की ती पुस्तकं तुम्ही परत आणून द्यायची. मग त्याची काय खराब झाले असतील, बाइंडिंग बिंडिंग करून आपण परत पुढच्या विद्यार्थ्यांना द्यायचो. असं कित्येक वर्ष ते चालू होतं. त्या पुस्तक पतपेढीमध्ये मोठे मोठे अधिकारी तयार झाले, खूप चांगली चांगली लोकं तयार झाली, म्हणजे IPS लोकं तयार झाली, डेप्युटी कलेक्टरपर्यंत लोकं शिकली, म्हणजे आपल्या पुस्तकांवरती शिकली. पोलीस खात्यातली लोकं होती, शासकीय खात्यातली लोकं होती, काही खाजगी डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, वकील झाले. ही चांगली चांगली मंडळी या ठिकाणी आपल्या पुस्तक पतपेढीवरती शिकलेली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना अजूनही त्या गोष्टीची जाणीव आहे की मंडई मंडळाच्या पुस्तक पेढीमुळं आपण या ठिकाणी आज पोहोचलोय. अजूनही त्यापैकी बरेच जण या ठिकाणी दर्शनाला येतात, ती जाणीव ठेवून की या मंडळामुळं आम्हाला शिकायला मिळालं म्हणून आम्ही दर्शनाला नेहमी येतो.
अण्णा, आपण गणेश मंडळातून बघत असतो की कार्यकर्ता खूप महत्त्वाचा असतो. याच गणेश मंडळातून अनेक कार्यकर्ते घडतात, पुढे ते स्थानिक राजकारणात सक्रिय होतात, राज्याच्या राजकारणात सक्रिय होतात आणि पुढे केंद्राच्या राजकारणातही सक्रिय झाल्याची अनेक उदाहरणं आहेत.
नक्की नक्की नक्की.
त्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यावर नेमके गणेश मंडळातून कसे संस्कार होत असतात?
सगळ्यात पहिलं महत्त्वाचं, आमच्या मंडई मंडळातनं संस्कार हे उत्तमच होतात. लोकांच्या उपयोगी कसं पडायचं ही पहिली दक्षता घेतली जाते. आता तुम्हाला गंमत सांगतो, आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांमधनं, व्यापाऱ्यांमधनं खूप मोठ्या प्रमाणात जवळजवळ आमचे 42 नगरसेवक झालेत, आमचे उपमहापौर झालेत, आमचे महापौर झालेत. पुण्याचे पहिले महापौर बाबूरावजी सनस हे मंडईतले आमचे व्यापारी, ते पहिले महापौर झाले. त्यानंतर नामदेवराव मते असतील, शंकरराव उरसळ असतील, आमचे वसंतराव थोरात असतील, ही सगळी मंडळी महापौर होऊन गेली. त्याच्यानंतर रमेश खन्ना असतील, सतीश देसाई असतील, ही उपमहापौर, अशी बरीच नावं आहेत. नगरसेवक सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात झाले. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे आमच्याकडे 2 झालेले आहेत, एक बापूसाहेब थिटे आणि एक शंकरराव अण्णा उरसळ, जे जिल्हा परिषदेच्या आजच्यापर्यंतच्या रेकॉर्डमध्ये सगळ्यात जास्त वर्ष अध्यक्ष होते. बापूसाहेब थिटे खासदार पण झाले, त्यांच्या समोरच ऊसाचा काळ आहे, ते आमदार झाले, खासदार झाले. असं मोठ्या प्रमाणात आपल्याकडं राजकीय आणि सामाजिक कार्य करणारी अनेक चांगली चांगली लोकं तयार झाली.
अण्णा, आपण बघतोय की एवढं जुनं मंडळ आहे, तुम्ही त्या मंडळाचे अध्यक्ष आहात, तुमच्यावरती जबाबदारी ही तुम्ही कशी पेलता, एवढी मोठी जबाबदारी?
खरं सांगायचं म्हणजे गणपतीच आमच्या सगळ्यांकडनं काम करून घेतो आणि आमचा कार्यकर्ता कुठेही भाव खाणारा नाही. अगदी प्रामाणिकपणे नुसतं कडक कपडे घातले त्यांनी फिरलं, असली भानगड आमच्याकडं नाही. आमच्याकडं प्रत्येक कार्यकर्ता पडेल तर काम करतो, त्याला काही सांगायची गरज पडत नाही की हे काम तू कर, ते काम तू कर. आता तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, पूर्वीसारख्या वर्गण्या राहिलेल्या नाहीत, त्यामुळं मंडळ चालवणं खूप अडचणीचं होतं. आणि 2020ला तर कोरोना झाला, संपूर्ण देशामध्येच कोरोना झाला. त्याच्यानंतर अशी परिस्थिती झाली की गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांचं मंडळाचं कंबरडच मोडलं गेलं. कारण लोकांकडं कुठल्या तोंडाने वर्गणी मागायला जायचं, काहीतरी पैसे पाहिजेत लोकांकडं, वर्गणी मागायला जाणं सुद्धा मुश्किल होतं. आणि आता करायचं काय, करायचं काय, आपलं मंडई मंडळात असं नाही तर जवळजवळ अनेक मंडळांची ही परिस्थिती होती की आपल्याला गणेशोत्सव बंद करावा लागतो का काय. परंतु हा उत्सव बंद होऊ नये म्हणून सगळ्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात पुनीतजी बालन, जे बालन ग्रुपचे आहेत, त्यांचा सगळ्यात मोठा हात आहे. त्यांनी जवळजवळ 250च्या पुढं मंडळांना एक आर्थिक मदत केली आणि त्याच्यामुळेच मी अगदी खात्रीने सांगेन, त्याच्यामुळेच गणेशोत्सव आत्तापर्यंत व्यवस्थित टिकू नये, नाहीतर गणेशोत्सव हळूहळू कमी होत गेला असता. जो मध्यवस्तीतला जो मुख्य गणेशोत्सव मानला जातो त्याच्या वर्गण्यांना खूप परिणाम झाला होता, पण यांनी हात दिल्यानंतर उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो.
अण्णा, गणेश उत्सवामध्ये नेमकं काय समाधान मिळतं तुम्हाला?
समाधान म्हणजे एक तर भक्तीचं समाधान आहेच आहे, त्याच्यानंतर आपल्या हातून सामाजिक कार्य घडतं, आपल्या हातून राजकीय कार्य घडतं, हे खरं समाधान आहे. आणि लोकांच्या उपयोगी मंडळाचा कार्यकर्ता पडतो, स्वतः मी पण आहे त्याच्यामध्ये, आम्ही सगळे लोकांच्या उपयोगी पडतो. ते जास्तीत जास्त समाधान लोकांच्या चेहऱ्यावरून आम्हाला दिसतं की आपण केलेल्या कामामुळे लोक किती आनंदी आहेत. त्या आनंदाचा भाव लोकांच्या चेहऱ्यावर बघून आम्हालाही सगळ्यांना आनंद मिळतो.
अण्णा, आपण बघतोय की पुण्यातले जे गणेश मंडळ असतात, विसर्जन मिरवणूक जी असते ती मिरवणूक पाहण्यासाठी महाराष्ट्रातून लोक खूप मोठ्या संख्येने येत असतात आणि बऱ्याच वेळा काय होतं की काही मंडळ एकाच ठिकाणी खूप जास्त वेळ थांबतात, त्यामुळे मिरवणुकीला खूप उशीर होतो. तुम्ही काय सांगाल?
नाही, असं आपल्याला म्हणता येणार नाही, कोणावर आपल्याला आरोप पण करता येत नाही. तुम्ही म्हणालात की महाराष्ट्रातनं लोक येतात, परंतु भारतातनं आणि परदेशातनं खूप मोठ्या प्रमाणात लोक गणेशोत्सवातला जो मूळ गाभा आहे, ज्याला आपण मिरवणूक म्हणतो, ते विसर्जनाची मिरवणूक बघण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात लोक येत असतात. आणि प्रत्येकाचा हट्ट असतो की आम्हाला लक्ष्मी रोडने जायचं आहे. आता शासनाने, पुणे महानगरपालिकेने, पोलीस प्रशासनाने टिळक रस्ता आहे, केळकर रस्ता आहे, इथला कुमठेकर रस्ता आहे, लक्ष्मी रस्ता आहे, असे 4-5 वेगवेगळे मार्ग तयार करून दिलेले आहेत. अनेक मंडळांनी तो पायंडा पडला की ठीक आहे बाबा, लक्ष्मी रोडने जाणं शक्य नाही आहे, तर आम्ही या मार्गाने जातो. परंतु आता मी कोणाबद्दल वाईट बोलणं पण मला योग्य वाटत नाही.
एक
पण तुम्ही जे म्हणलात की उशीर होतो, उशीर होतो, थोडंसं माझं ढोल पथकांच्या बाबतीत बोलायचं आहे.
उशीर होतो हा मिरवणुकीत.
ढोल पथक अतिशय उत्तम काम करतात. तुम्ही जर पाहिलं तर त्यात उच्च शिक्षित विद्यार्थी विद्यार्थिनी त्याच्यामध्ये ढोल पथकामध्ये आपली कला सादर करत असतात. ढोल पथकाची अनेक मंडळं जी आहेत ती लोकांच्या उपयोगी पडणारीच कामं करतात. कोणाला आर्थिक मदत कर, कोणाला अडचणीत काय असेल तर त्यातनं सोडव, खूप मदत करत असतात. परंतु ढोल पथक जेव्हा निघतं तेव्हा ते रेंगाळलं जातं. ते रेंगाळलं जाण्यासाठी त्यांचा काही दोष नाही आहे. लोक बघायला येत असतात आणि लोक उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवणं, त्यांना प्रतिसाद देणं, त्यामुळं यांचा उत्साह अजून वाढतो आणि मिरवणुकीला त्यामुळं उशीर होतो.
अण्णा, जसं आता तुम्ही सांगितलं ढोल पथक, ढोल पथक आधी ढोल आणि पारंपरिक वाद्यावरती मिरवणूक निघायचा, परंतु आज बघतो की आपण डीजे आले, त्यावरती काय सांगाल?
बरोबर. हो, डीजेचं हरकत नाही, वाजवायला काहीच हरकत नाही, पण त्याचं योग्य डेसिबल असलं पाहिजे जेणेकरून लोकांच्या कानाला त्रास होऊ नये. तुम्ही जर एक तुम्ही बघत असतालच गणपती, स्पीकरच्या समोर उभं राहिलं तर छातीत अशी धडधड होते, माणसांचे बीपी वाढतात, काही जणांना कर्णबधिरता आलेली आहे. तर डीजेचं प्रमाण असलं तर काहीच अडचण नाही आहे, फक्त त्याच्या आवाजाची क्षमता ही लेवलमध्ये असली पाहिजे. योग्य लेवलमध्ये असेल तर त्याचा त्रासही होणार नाही, लोकांनाही त्या उत्तम गाण्यांचा आस्वाद घेता येईल आणि मिरवणूक हळूहळू पुढे सरकत.
अण्णा, काही दिवसांवरती गणेशोत्सव आलेला आहे, कार्यकर्त्यांना, मंडळांना आणि गणेश भक्तांना काय आवाहन कराल?
नाही, माझं आव्हान असंच असेल की सगळ्यांनी आत्तापर्यंत जसं प्रामाणिकपणे काम करत आलाय तसंच प्रामाणिकपणे काम भविष्यात त्यांनी करावं, समाजाला उपयोगी पडेल असं कार्य आपल्या हातनं घडावं, अशीच माझी स्पष्टपणे प्रत्येक कार्यकर्त्याकडे मागणी असेल. मग गणपतीच्या माध्यमातून तुम्ही राजकारणाकडे राहा, तुमच्याकडे लोक चांगल्या हेतूने बघतात, वर्गणीदार असतील, तुमच्या आजूबाजूचे लोक असतील, एक चांगला कार्यकर्ता म्हणून तुमच्याकडं लोकांकडनं बघितलं जातं, त्याचा फायदा तुम्हाला अनेक क्षेत्रामध्ये होतो, त्याचा उपयोग तुम्ही निश्चित करा.
अण्णा, खूप खूप धन्यवाद, तुम्ही TOP NEWS MARATHIशी बोललात आणि अखिल मंडईविषयी सविस्तर माहिती दिली.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.
आत्ताच आपण अखिल मंडईचे अध्यक्ष अण्णा थोरात यांच्याशी गप्पा मारलेल्या आहेत. Punit Balan Group प्रस्तुत गणेशोत्सव स्पेशल या TOP NEWS MARATHIच्या विशेष कार्यक्रमात आज आपण येथेच थांबूयात. पुढच्या वेळी आपण नवीन मुलाखतींसाठी आणि गणेश मंडळातील कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी पुन्हा भेटणार आहोत. यासाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.